माझं नाव मुनीर अपराध आहे. ABC computer कोल्हापूरहून मी बोलतोय. यापूर्वी माझं C, CPP ह्याचं थोडंसं मला नॉलेज होतं. कॉमर्स क्षेत्रातला मी आहे, त्याच्यामुळं थोडंसं मला या बाबतीतलं नॉलेज नव्हतं. मग मी पायथॉनच्या बाबतीमध्ये थोडा विचार केला, कारण आता आपल्याला माहिती आहे की MKCLचं काय, कसे कोर्सेस चालू आहेत किंवा वातावरण कसं आहे. तर मग थोडं या फील्डमध्ये आपल्या इथे काही कॉलेजेस आहेत जवळपास, तर त्याच्यामध्ये आपल्याला ते कोर्सेस चांगल्या प्रकारे रन करता यावे म्हणून मी हा जॉईन केला आणि तुमचं मी पाहिलं तर या सेशन्समध्ये मला अगदी पहिल्यापासून आतापर्यंतच्या ह्याच्यात तर मला तरी आज पायथॉन काहीच माहीत नव्हतं. आज मात्र मी कुठलाही मी मगाशी एक प्रोग्राम राईट केला. आता अजून फाईल हँडलिंग थोडंसं व्हायचं होतं, पण थोडंफार तसं त्या टाईपने मी कोडिंग राईट केलेलं आहे. ज्याच्यामध्ये क्लास लिहिला, OOPची कन्सेप्ट क्लिअर झाली, 2-3 क्लासेस लिहिले. इनहेरिटन्सचं आता जे तुम्ही सांगितलं त्याच पद्धतीचं मी एक छोटंसं मॉडेल तयार केलं तिथं. मला तरी आता ते समजलेलं आहे. मी चांगल्या प्रकारे ट्रेनिंग देऊ शकतो मुलांना. Thank you.